माजी आमदार विजय शिवतारे सध्या राज्यामध्ये महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करताना दिसत आहे. आत्ताच त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढणार असल्याचे जाहीर त्यांनी केले आहे, परंतु या त्यांच्या वक्तव्याला आमदार बच्चू कडू यांनी पाठिंबा दिल्याचे समजत आहे. परंतु आमदार बच्चू कडू, आपण राज्यामध्ये म्हणजे तुमच्या माध्यमातून राज्यामध्ये दिव्यांग व्यक्तींना न्याय मिळत आहे, त्यामुळे उगाच विजय शिवतारे यांना पाठिंबा देऊन स्वतःचाच विजय शिवतारे होऊ देऊ नका असं आव्हान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपल्याला करत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.